Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जळगाव येथील आमडदे येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत तारण ठेवलेल्या दागिन्यांची चोरी झाल्याची घटना घडली. यात बँकेच्या कर्मचाऱ्यांचा समावेश असल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणात बँक मॅनेजरचाही हात असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. सुमारे 2 कोटींपेक्षा जास्त मूल्यांचे दागिने लंपास करण्याचा डाव पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्येच पर्दाफाश करत उघडकीस आणले आहे. जळगाव येथील आमडदे येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत शेतकरी व ग्राहकांनी तारण ठेवलेल्या दागिन्यांची चोरी उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी भेट देत पोलीस अधिकारी यांना पुढील तपासाबाबत सूचना केल्या आहेत. जळगाव येथील श्वान पथक पाचारण करण्यात आले होते. या प्रकरणात नेमके किती रुपयांचे दागिने चोरण्यात आले याची माहिती स्पष्ट झालेली नाही. मात्र सदर आकडा 2 ते 3 कोटी रुपयांचा असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून याबाबत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.